नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे Swarali Bhosle vlog and रेसिपीमध्ये. तर आज आपण टम्म फुगलेली पुरी आणि त्यासोबत बटाट्याची भाजी, श्रीखंड, भजे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. एकदम कमी वेळेमध्ये कुणी जर पाहुणे आले तर लवकरात लवकर आपला हा स्वयंपाक अर्ध्या ते पाऊण तासामध्ये कसा होतो ते आज आपण इथे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
चला तर मग तयारी करू. त्यासाठी मी 3 ते 4 मीडियम साईजचे बटाटे घेतलेत, तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत. आता त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी आणि बटाट्याच्याही डब्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला हे कुकरला लावून घ्यायचं आहे आणि याच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. त्यामुळे हे दोन्ही एकदा शिजेल आणि आपला वेळ वाचेल. बटाटा आणि आपला भात शिजेपर्यंत आपण पुरीचं पीठ कसं मळायचं ते बघूया. यासाठी आपल्याला जेवढ्या हव्या असतील पुऱ्या, 2 माणसासाठी, 4 माणसासाठी किंवा अगदी 5 ते 6 माणसासाठी तेवढं पीठ आपल्याला घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडासा ओवा कुस्करून घालायचा आहे, त्यामुळे पुऱ्याची टेस्ट ही आणखी वाढते. आणि चवीनुसार मीठ घालून थोडं थोडं पाणी करून याचा आपल्याला असा एकदम घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. बघू शकता, थोडं थोडं पाणी घालायचं आणि याचा छान घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. याच्यामध्ये थोडासा ओवा घातला ना आपल्या पुरीला छान टेस्ट येते. तुम्ही एकदा पुऱ्या जर करीत असाल तर यामध्ये थोडासा ओवा नक्की घालून बघा, छान पुऱ्या होतात. आता बघा, मस्त असा घट्ट पीठ मी मळून घेतलेला आहे. आता हे पीठ आपल्याला छान मुरण्यासाठी झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आता आपलं कुकर झालेलं आहे, बटाटाही छान शिजलेला आहे आणि बटाट्यासोबतच आपला भातही छान शिजलेला आहे. कुकरच्या मी इथे पीठ मळेपर्यंत 3 शिट्ट्या काढून घेतल्या होत्या. आता कुकर आपलं झालेलं आहे. बघू शकता, बटाटा मस्त आपला शिजलेला आहे, त्यासोबतच भात शिजलेला आहे. आता भात आपण हे झाकून ठेवून देणार आहोत. आता आपण भाजीची तयार करू. भाजीसाठी मी बटाट्याची साल काढून कापून घेतली आणि भजीसाठी थोडासा कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता घेतलेला आहे. त्याचबरोबर अगोदर आपण भजीचं पीठ भिजून घेणार आहोत, म्हणजे ते पण छान मुरेल. अगोदर फक्त यामध्ये मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मस्त याला छान फेटून घ्यायचे. असं जर छान फेटून घेतलं ना तर यामध्ये आपल्याला अजिबात सोडा किंवा काहीच घालायची गरज नाही. आपले भजे एकदम छान आणि मस्त कुरकुरीत होतात. पण याला छान फेटावं लागते. पहिल्यांदा व्हिस्करच्या साहाय्यानं मस्त फेटून घ्यायचं, त्याचा पूर्ण कलर बदलेपर्यंत आपल्याला याला फेटून घ्यायचं आहे. नंतर हातानेही 4 ते 5 मिनिट आपल्याला हे भजेचं पीठ फेटून घ्यायचं आहे. त्यामुळे भजे आपले अजिबात तेलकटही होत नाहीत आणि एकदम छान टेस्टी आणि कुरकुरी होतात. बघू शकता आता याचा कलर बदललेला आहे. याला आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं हाताने आणि व्हिस्करच्या साहाय्याने हे फेटून घ्यायचं आहे.
याचा पूर्ण आता कलर बदलला आहे. यामध्ये घालणार आहोत कांदा. गोल गोल भजे काढायचे त्यामुळे मी कांदा गोलच कट केला आहे. तुम्हाला जर उभा कट करून आवडत असेल तर तसाही घालू शकता. कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर घालून याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं. ओवा घालायचा हातावर थोडासा चुरून, 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालायच्या, मीठही घालायचं चवीनुसार, हळद आणि लाल तिखट थोडंसं कमी घालायचं, नाहीतर मग आपल्या भजीचा पूर्ण कलरच बदलून जाईल. आता हे पण आपलं मिश्रण झालेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि हे पूर्ण एकदा मिक्स करून झाकून ठेवू. तोपर्यंत हे भिजून छान भिजेल. भजीचं पीठ आता आपण बाजूला झाकून ठेवूया. आता करूया भाजीची तयारी. कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं. तेल छान तापलं की त्यामध्ये आपल्याला थोडीशी मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू द्यायची. छान तेल तापलं की मोहरी छान तडतडती. मग त्यामध्ये घालायचं आहे लसूण. लसूण छान तळला की यामध्ये आपण घालणार आहोत घरगुती काळा मसाला. 1 चमचा घरगुती काळा मसाला घातलेला आहे आणि थोडीशी हळद घातलेली आहे. मसाल्यामध्येच भरपूर तिखट टाकलेलं होतं त्यामुळे तिखट घालायची गरज नाही. थोडासा कढीपत्त्याची पानं घातलीत चिरून आणि आता यामध्ये गरम पाणी घालायचं. बस अशी साधी सिंपल भाजी आपली छान लागते. आता थोडासा मिक्सरला फिरून मी यामध्ये सुका शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि आता यामध्ये बटाटे ॲड केलेले आहेत. आता याला छान खळखळून 1 ते 2 उकळ्या येऊ द्यायच्या. भाजी आपली छान तयार आहे. चवीनुसार मीठ टाकलं, बघू शकता मस्त भाजी आपली पुरीसोबत खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता वरतून टाकूया कोथिंबीर. भाजी आपली तयार झालेली आहे. आता घेऊया पुऱ्या करण्यासाठी. पीठ आपलं छान आता 15 ते 20 मिनिट झालं भिजलेलं आहे, मस्त पीठ भिजलं. आता याच्या आपण 2 ते 3 आकाराच्या पुऱ्या पाहणार आहोत. पहिल्यांदा असे छोटे छोटे गोळे घ्यायचे आहेत आणि ते पोळीपाटावर छोट्या छोट्या पुरीसारखे लाटून घ्यायचे आहेत. बघू शकता असा छोटासा गोळा घ्यायचा आणि ही मस्त असा गोल लाटून घ्यायचा आहे. आता अशा 4 ते 5 पुऱ्या मी अशा केलेल्या आहेत. नंतर आपल्याला पोळीपाटावर गोल पोळी लाटायची आहे आणि त्या पोळीला आपल्याला उलटण्याच्या साह्यानं मस्त स्क्वेअर आकारामध्ये कट करायचा आहे. मला ही ट्रिक खूप सोपी वाटली. एकदम छान पोळी लाटायची आपली रोजच्यासारखी आणि मस्त उलथण्याच्या साह्यानं तिला कट करून घ्यायची. खूप लवकरही होतात आणि खूप छान तळतात. तळल्यावर एकदम छान आणि टम्म असे फुगतात. आणि ही आता तिसरी ट्रिक, आपण पोळी लाटून घ्यायची आणि आपल्याला जर एकदम छान गोल हव्या असतील पुऱ्या तर आपण ह्या वाटीच्या साह्यानं काढू शकतो. बघू शकता मस्त आपल्या इथेही पुऱ्या छान झालेल्या आहेत. आता तेल तापलं की यामध्ये पुऱ्या टाकायच्या. खालची बाजू छान भाजेपर्यंत पुरी पटकन पलटी करायची नाही, नाहीतर ती तेल पिते आणि तेलकट होते. बघू शकता मस्त आपली पुरी छान तळलेली आहे, जी की गोल केलेली होती लाटून छोटासा गोळा घेऊन. आता ही स्क्वेअर आकाराची पुरी ही पण छान अशी टम्म फुगलेली आहे. बघू शकता मस्त अशी ही पुरी छान झालेली आहे. आता ही वाटीच्या साह्यानं काढून घेतलेली पुरी ही पुरी आपली छान टम्म फुगलेली आहे. सगळ्याच पुऱ्या छान फुगलेल्या आहेत आपल्या. पुऱ्या फुगण्याची ट्रिक हीच आहे की पीठ हे अर्धा तास ते 15 ते 20 मिनिट अगोदर आपल्याला ते छान घट्टसर मळून ठेवायचं आहे. त्यामुळे आपल्या पुऱ्या ह्या कशाही केल्या तरी टम्मच फुगणार आहेत. बघू शकता अजिबात तेलही पित नाही. छान अशा आपल्या इथे पुऱ्या झालेल्या आहेत. मी सर्व पुऱ्या अशा माझ्या जास्त तर स्क्वेअर आकाराच्याच करून घेतलेल्या आहेत आणि मुलांनाही त्याच खूप आवडतात. छान एकही पुरी अशी झाली नाही, सगळ्या पुऱ्या अशा टम्म फुगलेल्या आहेत. आता पापड असा आपला गोल असतो, त्याला असं फोल्ड करून जर तळला तर ते ताटामध्ये ठेवायला आपल्याला एकदम सोपा जातो. बघू शकता पापडही आपला छान तळून झालेला आहे. आता आपण यामध्ये भजे काढून घेऊया. चला इथे माझा सर्व व्हिडिओ एडिट करताना भजे काढलेला व्हिडिओ कुठं कट झाला ते मलाच कळालं नाही. असो जाऊ द्या, नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भजे कसे बनवायचे ते सांगणार आहे. मस्त आपली इथे थाळी तयार झालेली आहे. बघू शकता भजे छान असे फुललेले आहेत आणि कलरही छान आलेला आहे. पण तो एडिट करताना व्हिडिओ माझ्याच्यानं डिलीट झाला. आपण ते व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊया. बघू शकता मस्त श्रीखंड, बटाट्याची भाजी, छान असा भात, पापड, भजे आणि पुरी.